सेलिब्रिटी स्टाईल किचन हे काहीसं असं दिसतं. तर आज मी तुमच्यासोबत याच्या काही हॅक्स शेअर करणार आहेत. सकाळी संध्याकाळी माझं देखील किचन अशा पद्धतीचं असतं. हळदीचे डाग तुमच्या किचनमध्ये कसे काय नाही हा मला नेहमी प्रश्न असतो, तर त्याचं सिक्रेट मी आज तुमच्यासोबत शेअर करते. हे मी यूज केलेलं आहे क्लिवोचं किचन क्लीनर. तर बघा, हळदीचे डाग एकदम फ्रॅक्शन ऑफ सेकंड्समध्ये निघालेले आहेत आणि माझे सगळे जे अप्लायन्सेस आहेत ना ते देखील मी याच्यानेच क्लीन करते, म्हणूनच ते इतके छान चमकतात. किती पण स्टबन डाग असतील ना तरी देखील फक्त आपल्याला हे स्प्रे करायचं आहे आणि एक थोडा वेळ वेट करून आपल्याला फक्त ओल्या कपड्याने पुसून घेतलं ना तरी देखील आपले जे काही अप्लायन्सेस आहेत ते खूप सुंदर असे चमकत आहेत. आणि हो, हे किचन क्लीनर नॉन टॉक्झिक आणि किड सेफ देखील आहे, त्याच्यामुळे आपण हे स्प्रे करून फक्त कोरड्या कपड्याने जरी पुसलं ना तरी आपल्याला परत पाण्याने पुसून घ्यायची काहीच गरज पडत नाही. आणि हो, आजकाल अशा स्प्रेमुळे आपल्याला किचनचं काही डीप क्लिनिंग करायचं असेल तर खालचं काही न उचलता वरचं क्लिनिंग होऊ शकतं. सो याच्या लिंकसाठी मला नक्की कमेंट करा.